हे परिमल गीत गाती, परिमल गीत गाती. सज्जन हो, हा क्षण सौख्याचा, क्षण भाग्याचा, क्षण आनंदाचा, क्षण मांगल्याचा. अशा या मांगल्याच्या शुभ क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा गादेगावच्या प्रांगणात आलेला आहात. आपलं मी अंतकरणपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आहे. पडता पावले तुमची निश्चितच शोभा वाढली आजच्या या कार्यक्रमाची. गरज होती आपल्या अमूल्य अमूल्य अशा उपस्थितीची. सत्कार आपला करण्यास हर्ष मज वाटतो, आनंदी झाल्या दाही दिशा हृदय स्नेह दाटतो. शिक्षणाच्या पवित्र क्षेत्रात ज्यांनी अव्याहत अशी बत्तीस वर्षाची सेवा या ठिकाणी समर्पित केले असे आमचे सन्मित्र सन्माननीय शिवाजीराव पवार सर यांचा यथोचित सन्मान आमच्या शाळेचे मानद मुख्याध्यापक सन्माननीय चंद्रकांत बागल गुरुजी व शाळा व्यवस्थापन समितीचे मानद अध्यक्ष सन्माननीय मधुकर भाऊसो बागल यांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतो आहे. त्यांनी सत्काराचा या ठिकाणी स्वीकार करावा. उपस्थित सर्व मान्यवरांनी या सत्कार सोहळ्यासाठी पुढे यायचं आहे.
अर्थात वर्गाचे, शाळेचे, केंद्राचे लाडके गुरुजी म्हणजेच माझे आधारवड पवार गुरुजी. माझा या शाळेतील प्रवेश आपल्या साक्षीने झाला. रेवा रेवा म्हणत शाळा सुरू व्हायची. आज आपण बदलीने दुसऱ्या शाळेत जात आहात, यावर कोणाचाच विश्वास बसत नाही. चांगल्या विचारांची बीजे पेरून जीवनात फुलोरा उमलतो. गुणांच्या बगीच्यात सन्मार्गाने चालू या मनोबलाने स्वप्न पूर्ण होती प्रयत्नांच्या पराकष्टाने. तुम्ही अष्टपैलू होता, तुम्ही माहितीचा स्तोत्र होता, पण अहंकाराचा वारा कधी लागला नाही. सदा आमच्यात रमला. मला घडविण्याचा सिंहाचा वाटा आपला राहिला. काय बोलू आणि काय नाही अशी माझी अवस्था. गुरुजी पुन्हा या शिकवायला हीच पांडुरंग चरणी प्रार्थना.
सर्वांना नमस्कार. श्रीयुत पवार गुरुजी, तुमची बदली झाली यावर माझा विश्वास बसत नाही. मी जेव्हा पहिलीला प्रवेश घ्यायला आई व वडिलांना घेऊन आले होते तेव्हा चटे सर तुम्ही व बिडकर मॅडम आमचे स्वागत करीत होता. माझा फॉर्म भरून घेतला तेव्हापासून तुम्ही मला विसरला नाहीत. दररोज अद्विता अद्विता हे शब्द आता कानावर येणार नाहीत, पण मी तुम्हाला विसरणार नाही. दररोज नक्की फोन करणार. ज्ञानाच्या ज्योतीत उजळला मार्ग, विचारांचा दीप देतो नवा स्फूर्ती वर्ग. सत्कर्माची शिकवण ठेवा हृदयात, यश उमलले निश्चयाच्या आधारात. धन्यवाद.
आज आपली बदली झाल्याचे कानावर आले तेव्हापासून मन बेचैन झाले. बदली बदली अन बदली, बदली बदली अन बदली. आपण बदली दुसऱ्या शाळेत चाललात, आपण बदली दुसऱ्या शाळेत चाललात. आयुष्यात अनेक चढउतार असतात, आयुष्यात अनेक चढउतार असतात. तुम्ही आम्हाला लहानपणापासून ओळखले, तुम्ही आम्हाला लहानपणापासून ओळखले. कशात प्रावीण्य आहे, कशात प्रावीण्य आहे. हिऱ्याला पेहलू पाडले, हिऱ्याला पेहलू पाडले. प्रत्येक विद्यार्थ्यासाठी मनातून प्रयत्न केले, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी मनातून प्रयत्न केले. प्रचंड शिस्त, राहणीमान आणि विचारधार सकारात्मक. प्रचंड शिस्त, राहणीमान आणि विचारधार सकारात्मक. गुरुजी तुम्हाला शुभेच्छा, गुरुजी तुम्हाला शुभेच्छा. आम्ही आपणास विसरणार नाही, आम्ही आपणास विसरणार नाही. हारातल्या दोऱ्यासारखे आपले स्थान, हारातल्या दोऱ्यासारखे आपले स्थान, घट्ट दोऱ्यासारखे, घट्ट दोऱ्यासारखे. मनातला विचारच घडवतो भविष्य, मनातला विचारच घडवतो भविष्य. आपले राहिले शिक्षणात वर्चस्व, आपले राहिले शिक्षणात वर्चस्व. सकारात्मकतेने सजवा जीवनवाट, सकारात्मकतेने सजवा जीवनवाट. आनंद यश समाधान करतील साथ, आनंद यश समाधान करतील साथ.
या क्षणाला आज आज सकाळपासून तुमची हाल हालचाल मला वेगळी जाणवली का कुणास ठाऊक. तुम्ही मला लहानाचे मोठे होत होत लहानाचे मोठे होताना पाहिले, बोटाला धरून आईने चालायला शिकवले, पण त्या चिवलुशा बोटाने तुम्ही मला लिहायला शिकवले. खेळ, अभ्यास यात तुम्ही पारंगत केले. त्यापेक्षा जीवन मूल्ये शिकवली. शिक्षक शिस्तप्रिय, क्षमाशील, कर्तव्यनिष्ठ. तुम्हाला नव्या शाळेसाठी शुभेच्छा. पुन्हा या भेटायला. धन्यवाद.
ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहून आली, गेली घरटत राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले, कारभारणीला घेऊन सांगे सर आता लढतो आहे, पक्की भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे, खिशाकडे हात जाताच हसत हसत तुटला. पैसा नको सर, जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढा म्हणा. पवार सरांनी आम्हाला कसं जगायचं यांची प्रेरणा दिली आणि संस्कार दिले. आमच्या टीचर रजेवर असल्यावर आम्ही त्यांच्या वर्गात बसायचो व ते आम्हाला छान छान गोष्टी सांगायच्या. पवार गुरुजींनी आम्हाला खूप काय शिकवलं. पवार गुरुजी आम्हाला खूप आठवण येईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
मी इयत्ता तिसरी शिकत आहे. मला पवार गुरुजीने पहिले पहिली ते तिसरी शिकवत असताना स्वच्छतेचे महत्त्व सांगायचे. गुरु गुरुजी आम्हाला छान शिकवायचे. आम्हाला छान शिकवणारे पवार सर पवार सरांनी खूप खूप शुभेच्छा. आम्हाला नवीन शिक्षक म्हणून आलेले महादेव बागल गुरुजी देखील चांगले शिकवतील ह्यात शंका नाही. एवढे बोलून माझे भाषण संपवतो.
सुटला म्हणून सोबत सुटली नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटली नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित असणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दीप्ती. आज आपण सर्वजण या निरोप समारंभात सहभागी झालो आहोत. आज हा दिवस फक्त माझ्यासाठीच नाही माझ्यासाठीच नाही तर सर्व विद्यार्थ्यांसाठी भावूक दिसत आहे. निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा दाखवायचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा दाखवायचा. आपण सर्वजण एकमेकांपासून वेगळे होऊ पण सोबत राहतील त्या फक्त गोड शरारती आणि खोडकर आठवणी. घेताना आज निरोप शाळेचा, घेताना आज निरोप शाळेचा, आले भरून या डोळे, आले भरून या डोळे. शाळेतील दिवस बनले, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, स्मरणाच्या पुस्तकातील पाने. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
आज माझे गुरुवर्य श्री पवार सर यांचा निरोप समारंभ आहे. या निमित्ताने मी थोडक्यात माझे भावना व्यक्त करतो. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घडलो त्या आमचे प्रिय पवार सरांना निरोप देण्याची वेळ आली आहे, याची खूप वाईट वाटते. तुम्ही आमच्यासाठी मार्गदर्शक, मित्र आणि प्रेरणास्थान आहात. तुम्ही आम्हाला नेहमी प्रोत्साहन दिले. तुमची शिकवण्याची पद्धत ही खूप छान होती. प्रत्येक विद्यार्थ्यांना समजून घे घेऊन त्यांच्या क्षमतेनुसार त्यांची त्यांना प्रेरणा देण्याचे काम तुम्ही केले. खेळाचा तासही तुम्ही नेहमी वेळेवर घेऊन आम्हाला खेळातही मार्गदर्शन केले. तुमच्या आठवणी आ- सल्ला आम्ही आयुष्यभर लक्षात ठेवू. आम आमच्या जडगणे घडणीत तुम्ही तुमच्या मुलीचा वाय आहे. तुम्हाला पुढील आयुष्यासाठी तुम्हाला उत्तम आ- आरोग्य, आनंद आणि सुख सुख समृद्धी मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुमचे आशीर्वाद नेहमी आमच्या सोबत राहावं. तुम्ही दिलेल्या सर्व गोष्टीसाठी पुन्हा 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 एकदा खूप खूप धन्यवाद.
घडवणारा संस्काराचा धडा, विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा धडा. किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवीन दिशा, तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवीन दिशा. अंधारलेल्या वाटेवरती प्रकाशाची दिशा, अंधारलेल्या वाटेवरती प्रकाशाची दिली आशा. आम्ही माती तुम्ही कुंभार, हवं तसं घडवा. आम्ही माती तुम्ही कुंभार, हवं तसं घडवा. चुकलं असता आमचं आम्हा मार्ग नवा दाखवा. चुकलं असता आमचं आम्हा मार्ग नवा दाखवा. असू दे सदा तुमची ज्ञानरूपी छाया, असू दे सदा तुमची ज्ञानरूपी छाया. चला सर्व वंदूया सारे श्री गुरुराया, चला सर्व वंदूया सारे श्री गुरुराया.